नमस्कार शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरलाय व वेंडरच्या प्रतीक्षेत आहेत त्यांच्यासाठी एक खूप महत्त्वाचा अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, वेंडर लिस्टमध्ये एकूण 5 कंपन्या जवळपास 15 ते 20 हजाराचा वेंडर कोटा घेऊन लवकरात लवकर वेंडर लिस्टमध्ये ऍड होणार आहेत असं आपल्याला जे आहे ते वेंडरचे प्रतिनिधी असतात त्यांच्याकडून किंवा महावितरणचे जे अधिकारी असतात त्यांच्याकडून माहिती भेटलेली आहे. आता कोणत्या कंपन्या अजून फिक्स झालेले नाही, पण 100% 4 ते 5 कंपन्या आता बऱ्याच साऱ्या जे आहेत महावितरणचे अधिकारी जिल्ह्यानुसार कंपन्या ऍड होण्याचं बोलत आहेत, पण तसं काही नाहीये. भरपूर ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रात कंपनी ऍड होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी जिल्ह्यावाईज होतील, पण शक्यतो बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये त्या कंपन्या ऍड होण्याची शक्यता आहे. 5 कंपन्या कोणत्या आहेत लवकर आपण अपडेट देण्याचा प्रयत्न करू. जो आपला मेंबरशिप ग्रुप आहे त्यावर तुम्हाला कंपनी कोणत्या येणार आहेत त्या पण अपडेट भेटणार आहेत. त्यानंतर कंपनी आल्यानंतर लगेच तुम्हाला त्या मेंबरशिप ग्रुपवर माहिती भेटून जाईल. खूप दिवसापासून मेंबरशिप वेंडरच्या प्रतीक्षेत असणाऱ्या लोकांसाठी खूप महत्त्वाचे अपडेट आहे. कंपनी ऍड होण्याचा प्रोसेस लवकरात लवकर चालू होणार आहे. आता ज्यांना जॉईंट सर्व्हे झाला आहे व वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन आलेले नाही त्यांनी काही काळजी करायची गरज नाही. कंपनी ऍड होण्याच्या अगोदर तुम्हाला वेंडर सिलेक्शन करायचा ऑप्शन येऊन जाईल. आणि ज्या ज्या लोकांना 100% जे आहे ते वेंडर सिलेक्शन करायचं आहे, कारण की प्रॉब्लेम काय आहे, वेंडर सिलेक्शन करण्यासाठी जवळपास 4,70,000 शेतकरी जे आहेत ते वेंडर सिलेक्शनच्या प्रतीक्षेत आहेत आणि कंपनी जे याचा कोटा जो येणार आहे तो 15 ते 20 हजार शेतकऱ्यांना फक्त वेंडर सिलेक्शन त्या ठिकाणी करता येणार. त्यामुळे खूप सारे शेतकरी वेंडर सिलेक्शन पासून मुकू शकतात. ही गोष्ट टाळण्यासाठी वेंडर सिलेक्शन ग्रुप आपला जो आहे तो आपला ग्रुपला जॉईन करू शकता. कोणालाही जबरदस्ती नाही की जॉईन करावं म्हणून, आपण असे पण अपडेट देणार आहे. पण ज्या क्षणी वेंडर ऍड होतील त्या क्षणी तुम्हाला माहिती हवी असेल तर आपण या ठिकाणी वेंडर सिलेक्शन ग्रुपचा कॉन्टॅक्ट डिटेल देत आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. फक्त मेसेज करा, कॉल कोणीही करू नका, कॉलचा रिप्लाय दिला जाणार नाही. फक्त मेसेज करा, तुम्हाला ग्रुपमध्ये ऍड करण्यात येईल. ग्रुपमध्ये ऍड होण्यासाठी नॉमिनल चार्ज आहे, हे पण गोष्ट लक्षात ठेवा. किंवा आपली यूट्यूबची मेंबरशिप घेतल्यानंतरही तुम्हाला ग्रुपवर ऍड करण्यात येईल. आता ग्रुपवर ऍड करण्यासाठी फक्त आपण ही माहिती देत नाही, आपले ग्रुपचे जे मेंबर आहेत त्यांना पण आपण ग्रुपमध्ये एक कोणत्या 5 कंपनी ऍड होणार आहेत ते 100% काही वेळातच डिटेल देणार आहे. आज संध्याकाळपर्यंत आपण कोणत्या 5 कंपन्या ऍड होणार आहेत ते 100% तुम्हाला ग्रुपवर माहिती भेटून जाईल. ग्रुपवर ऍड असाल तर तुम्ही टेन्शन घेण्याचं काही कारण नाही. तुम्ही 100% mageltyalasolarpump योजनेमध्ये वेंडर निवडणार आहात ज्या 5 कंपनी येणार आहेत त्यामध्ये. त्यामुळे जर ग्रुपला ऍड नसाल तर ग्रुपला ऍड होण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला इथं वर नंबर भेटेल. आणि आता खूप दिवसांपासून कंपनी ऍड होत नसल्याचं कारण एवढंच होतं की सर्वे बाकी होता भरपूर जणांचा. सर्वे जसा जसा कंप्लीट होईल तसा तसा कंपनी ऍड होण्याचा <coughs> या ठिकाणी चालू होणार आहे. तर ही अपडेट आपली कशी वाटली नक्की <coughs> आपण सांगण्याचा प्रयत्न.